मी छत्रपती संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचा प्रवक्ता अफसर शेख आपल्यासमोर उभा आहे. माझ्या समेत खऱ्या अर्थानं या ठिकाणी पारधी समाजाचे अध्यक्ष बापू काळे आहेत, त्यानंतर काळे परिवार आहे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी विशालजी काळे आहेत. या ठिकाणी आम्ही उभा आहेत याकरता की मळद भैया वस्ती या ठिकाणी तीस वर्षापासून आमच्या पारधी समाज तिथं वास्तव्यात होता आणि वास्तव्यात असताना आता खऱ्या अर्थानं त्यांना तिथं हक्काचं घर राहिलेलं नाही. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये तीन महत्त्वपूर्ण गरजा असतात, एक असते अन्न, वस्त्र आणि निवारा. मला वाटतं अन्ना वाचून माणूस राहू शकतो, वस्त्रा वाचून माणूस राहू शकतो, पण आयुष्यातली सगळ्यात महत्त्वपूर्ण गरज असते ती म्हणजे निवारा. आणि खऱ्या अर्थानं पावसा पाण्याचे दिवस आहेत, जर निवाराच नसला तर माणसाचं जगणं मुश्किल आहे. गेल्या सात दिवसापासून माझे पारधी बांधव या ठिकाणी उपोषण करत आहेत. हा पुणे जिल्हा म्हणजे बलाढ्य जिल्हा आहे, या जिल्ह्याला तब्बल सात खासदार आहेत आणि बारामती तालुका याचा जर विचार केला तर महाराष्ट्रात नाही भारतामध्ये असं कुठंच उदाहरण नसेल. या बारामती तालुक्याला तीन तीन खासदार आहेत. माझी या सर्वांना हात जोडून विनंती आहे की खऱ्या अर्थानं या समाजाला त्यांच्या हक्काचं घर मिळणं गरजेचं आहे, त्यांना कुठेतरी शासकीय योजनेमध्ये घेणं गरजेचं आहे. कारण आज समाजामध्ये अशी काही माणसं आहेत ज्यांचा हातावरती पोट आहे आणि अशी काही माणसं आहेत ज्यांचा पोटावरती हात आहे. हातावरती पोट असणारी माणसं, खऱ्या अर्थानं पोटावरती हात असणारी माणसं चंद्रावरती घरं बांधण्याची स्वप्न पाहतायत आणि हातावरती पोट असणारी माणसं त्या चंद्राच्या भाकरी एवढ्या भाकरीसाठी संघर्ष करताना दिसतायत. आणि मला वाटतं स्वातंत्र्याची सत्तर पंच्याहत्तर वर्ष उलटल्यानंतर सुद्धा या माणसांना स्वातंत्र्य मिळाले की नाही हा प्रश्न माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला पडतोय. म्हणून खऱ्या अर्थानं या मीडियाच्या माध्यमातून माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, मागं शासकीय कार्यालय आहे, कुठलाही अधिकारी कुठलाही पुढारी आतापर्यंत या ठिकाणी दखल घ्यायला आलेला नाही, यांना विचारायला आलेला नाही की सात दिवसापासून यांनी कुठल्याही प्रकारे अन्न पाणी त्याग केलेला आहे. यांच्या जर जीवाला काही धोका झाला तर मला वाटतं पूर्णपणे याला प्रशासन जबाबदार आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर मळद या ठिकाणी भैया वस्ती जे तालुका बारामती यामध्ये येतं त्या ठिकाणी यांच्या हक्काचा निवारा यांना द्या, एवढीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.